वरून कीर्तन आतून तमाशा. विझोरा कानशिवनी रस्ते बांधकामात जिवंत वृक्षाची कत्तल, बांधकामातही अनियमितता, माजी राज्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. बार्शी टाकळी तालुक्यातील विझोरा कानशिवनी या रस्त्याचं बांधकाम स्वामी समर्थ एजन्सीने घेतले असल्याचं समजतंय. या एजन्सीने रस्त्यावरील अनेक जिवंत झाडाची कत्तल केल्याचं चित्र आहे. हा मार्ग मलकापूर येळवण विझोरा व्हाया कानशिवनी असा असून रस्ते बांधकामात मोठी अनियमितता असल्याचा आरोप शेजारच्या गावकऱ्यांनी केलाय. या बांधकामावर सोमवारी कुणीही जबाबदार अधिकारी दिसला नाही. बांधकामात सुद्धा मोठी अनियमितता असल्याचं दिसलंय. रस्त्यावर येणाऱ्या हजारो जिवंत झाडांची कत्तल ज्या एजन्सीने केली आहे, त्या कंपनीने आपणच या जगाचे मालक आहोत असा आव आणून हजारो जिवंत झाडांचा सत्यानाश केलाय. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी यांच्याविरुद्ध कायदेशीर FIR नोंदवावा अशी देखील गावकऱ्यांनी आणि पर्यावरण प्रेमींनी मागणी केली आहे. स्वामी समर्थ एजन्सीने हे काम घेतले आहे. सदर काम 400 कोटी रुपयांचं आहे. या कंत्राटदाराने बांधकामाच्या ठिकाणी कोणतीही माहिती फलक लावलेले नाही. शिवाय यांच्या बांधकामात मोठा भ्रष्टाचार असून या रस्त्याची तातडीने चौकशी आणि कारवाई होण्यासाठी माजी राज्यमंत्री सन्माननीय गुलाबरावजी गावंडे यांनी या बाबीची दखल घ्यावी. यासाठी तालुक्यातील एक शिष्टमंडळ माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांना भेटणार असल्याचं सूत्रांची माहिती आहे. प्रवीण भगत यांनी पत्रकारांशी मुजोरी केल्यामुळे त्यांची नागपूर कार्यालयात तक्रार होणार असल्याची माहिती आहे. कंत्राटदार यांच्याविरुद्ध जिवंत वृक्षाची कत्तल केल्यामुळे त्यांच्याविरुद्ध पोलिसात FIR करण्याची हालचाल सुरू झाल्या आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.